THE NEWS LINE, अचूक वेधक.
नमस्कार, जय महाराष्ट्र सर्वांना. मी राजेंद्र माने, शिवसेना कराड शहर प्रमुख व अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी कराड. आता नुकतीच माझी जी निवड केलेली आहे, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब व आमचे मार्गदर्शक तसंच शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे साहेब, संपर्क प्रमुख शरदजी कनसे, जिल्हा प्रमुख जयवंतराव शेलार माऊली यांच्या आदेशाने व आत्तापर्यंत मी जी शिवसेनेत काम केलेले आहे त्याची पोचपावती म्हणून मला महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी कराड तालुक्याच्या अध्यक्षपदी निवड केलेली आहे. त्या निवडीचा मी त्या पदाला साजेसे असं काम करीन व त्यात 7 उपकेंद्र येतात, म्हणजे मल्हारपेठ असेल, उंब्रज असेल, कराड उपयोग असेल, असे वेगवेगळे उपकेंद्र त्यात येतात. लोकांच्या अडीअडचणी MSCBबद्दल सोडवण्यासाठी मी त्या 100% त्या पदाला मी न्याय देईन.
THE NEWS LINE, अचूक वेधक.